अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण आज इथं शेंदवड येथे भाऊसाहेब गाडे यांच्या शेतावर आलेलो आहोत. त्यांनी आपलं मशीन पण घेतलेले आणि सगळे स्प्रे डिपिंग वगैरे केले, तर त्यांच्या जरा आपण जाणून घेऊ बा मशीन कसं चालतं, काय चालतं. नमस्कार गाडे साहेब.
नमस्कार.
अ, स- गाडे साहेब, हे मशीन तुम्ही कधी घेतलं?
अ, साधारण स- ऑ- ऑगस्टमध्ये.
म्हणजे सीझनच्या आधी घेतलं?
हां, सीझनच्या आधी.
अच्छा. आणि याची व्हरायटी कोणची?
अ, सोनाका.
अच्छा. आणि याची अ, छाटणी तारीख?
वीस सप्टेंबर.
वीस सप्टेंबर. याच्यावर अ, छाटणी झाल्या पण सगळे स्प्रे घेतले का तुम्ही?
हो.
अच्छा. कोणकोणचे स्प्रे घेतले सगळे मशीनवर?
ग्रेप मास्टर डी डिपचे डीपचे ये रेग्युलर जी पावडर आहे ती सगळंच
डीपचे घेतलेच, पण मग बाकीचे पावडर वगैरे रेग्युलर सगळे घेतले. बरं. आणि डिपिंग किती घेतले याच्या?
घेतलं. डिपिंगचे चार स्प्रे टाकले.
चार स्प्रे टाकले. बरं. आणि कव्हरेज वगैरे कसं वाटलं तुम्हाला?
कव्हरेज एकदम जबरदस्त आहे.
अच्छा. याच्या बेळ्या वगैरे कॅनोपीमध्ये सगळं कव्हरेज होतं का?
हो, होता ना पूर्ण.
अच्छा. आणि तुमची याच्या आधी कोणचं मशीन होतं?
लोकल बरोबर होतं.
अच्छा. त्याचं आणि याचं कसं आहे कव्हरेज, काय वाटतं फरक?
बरंच जमीन आसमानचा तफ फरक आहे त्यात.
अच्छा अच्छा. पण मग तुम्हाला काय वाटलं मशीन घेऊन बुवा व्यवस्थित आपलं व्हरायटीमध्ये काही कसं काय वाटतं, फुगवण वगैरे?
हो, वाटतं ना. हो, आता तुम्हीच बघा ना, एवढे झाले, अजून काय पाहिजे ते.
याच्यात काही थिनिंग वगैरे केली, काही व्हेरिएशन काही?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही, जे आहे असंच ॲज it is.
आहे आज रेअर स्टेजमध्ये
भुरीचा डावणीचा काही अटॅक होता का यावर्षी काही?
थोडा होता, पण अं, ते कव्हरेज कव्हरेजचं नाही काही.
कव्हरेजमुळं. हां.
न- वातावरण त्या स्टेजचं नव्हतं ना.
पण मग जास्त अटॅक नाही झाला बा असं.
हम्म.
बरं. आणि परत अ, चालायला काही प्रॉब्लेम झाला मशीनला?
काहीच नाही.
आणि सर्व्हिसिंग वगैरे कसं, तुम्हाला सर्व्हिस भेटली का वेळेवर कंपनीची, का काही फॉल्ट झालं मशीनला बा माणसं आले असं काही?
नाही. हो, वेळ भेटली. नाही, काहीच नाही.
अच्छा अच्छा. ठीक आहे, चालेल, नमस्कार.
नमस्कार.